Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
नमस्कार वर्धेकर, नागरिकांच्या समस्यांना घेऊन नेहमी तत्पर असणारा जनसंग्राम आज वर्धेच्या रेल्वे स्थानकावर आलेला आहे आणि इथे आपण बघू शकतो वर्धेची भूमी म्हणजे ही पावनभूमी अशी मानल्या जाते, जी की महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या पावन स्पर्शाने पुनीत असणारी भूमी आहे. जसं आपण इथे बघू शकतोय की इथे आलेल्या प्रत्येक नागरिकांना, मग ते या देशातले असेल, देशी असेल, विदेशी असेल, देशाच्या बाहेरतून सुद्धा इथे मोठ्या प्रमाणावर नागरिक येत असतात आणि इथे नेमक्या काय समस्या आहेत का हे आपण जाणून घेण्याकरिता जे आहे आपण आज रेल्वे स्थानकावर आलेलो आहेत. मोठ्या प्रमाणावर इथे जे आहे दळणवळण होते, बाहेरील प्रवासी असतील किंवा आपल्या इकडचे स्थानिक प्रवासी सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर वर्धा जंक्शनच्या माध्यमातून जे आहे प्रवास करत असतात. नेमकी काय परिस्थिती इथे आहे हे आपण आता इथे जाणून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की आपण सध्या जे आहे वर्धेच्या अ, मुख्य वर्धा जंक्शन येथे उपस्थित आहोत आणि सध्या वास्तविक काय परिस्थिती आपण इथे बघण्याला आलेलो आहे. सध्या आपण जसं बघतोय हे पुरुष प्रति प्रतीक्षालय जे आहे दिसतंय आणि या सर्व बाबींना आपण बघण्यासाठी इथे आलेलो आहे. काय व्यवस्था आहे आपण आता हे बघणार आहोत. सध्या इथे दिसताना तर व्यवस्थित दिसतंय, कदाचित हे चार्जिंग बॉक्स चालू असावेत, नेमकं चालू आहे बंद आहे हे माहिती नाही आहे. स्वच्छता तर दिसतेय, मात्र आता शौचालयाकडे जाऊ आपण. शौचालयामध्ये शोकांतिका ही मोठ्या प्रमाणावर इथे पाणी नाही. वर्धेचा गांधी जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वच्छतेसाठी इथे जे आहे विनोबा असतील किंवा गांधी असतील हे नेहमीच प्रसिद्ध राहिलेले आहेत आणि यांना स्वच्छ यांच्या नावाने स्वच्छता सुद्धा ओळखली जाते. इथे आपण बघू शकता अक्षरशः घाण पडलेली आहे. लॅट्रिन्समध्ये सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर कुठंच पाणी दिसत नाहीये. अक्षरशः तुम्ही बघू शकता घाणीने भरलेलं जे आहे चित्र आपल्याला त्या संडासात दिसतंय. तर नेमकं ही एवढी असभ्यता कशी आणि ही ज्या प्रकारे इथे दिसतंय ही वर्तणूक, यावर कोण जे आहे याला जो आहे अ, अंकुश लावणार हे आता बघण्यासारखं राहील.
एक घंटा झाला मी शौचालयामध्ये गेलो होतो आठ वाजता, आता तर सव्वा नऊ वाजून राहिलेले आहे. पाणी नाही आहे शौचालय शौ शौचालयामध्ये पाणी नाही आहे. आणि त्यांना मी स्टेशन मास्तरला विचारलं की सर, प्रतीक्षालयामध्ये पाणी नाही आहे, आमच्याकडे लेडीज पण आहे, त्यांना शौचालयामध्ये जायचं होतं. मी पहिले जाऊन आलो, आता सव्वा नऊ वाजलेलं आहे, एक घंटा झाला पाणी आलेलं नाही आहे. पाणी पिण्याकरिताही नाही आहे आणि शौचालयामध्ये नाही आहे, वॉशरूममध्ये हात धुण्याकरिताही नाही आहे.
ज्या प्रकारे प्रवाशांनी सांगितलं आहे याच्यावरून आपल्याला अंदाज येतोय की नागरिकांनी प्रतीक्षालय तर दिलेलं आहे नागरिकांसाठी, पण तिथे सुविधांचा जो अभाव आहे हा मोठ्या प्रमाणावर आहे. आपण हे सुद्धा दुसरे जे आहे आपल्यासोबत नागरिक आहेत, प्रवासी आहेत, काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती आहे?
साहेब, आम्ही आलो अ, मुंबईवरून. सकाळी आम्ही आलो. इथे नेहमीप्रमाणे सुविधा एकदम छान असते, रूम वगैरे चांगले असतात, पाण्याची सुविधा सगळी असते. पण सकाळी आम्ही या भरोश्यावर आलो आणि इथे काहीच नव्हतं. म्हणजे साधं ब्रश घेऊन पाणी आम्ही शोधत फिरलो पूर्ण स्टेशनवर, तरी आम्हाला पाणी मिळालं नाही. तर अ, ही एकदम अचानक अशी का झालं बुवा, याचं काही आम्हाला कारण समजलं नाही. बऱ्याच जणांना विचारलं पण काही त्याचं सोल्युशनच मिळालं नाही. तर खूप प्रवाशांची दैन्य अवस्था झाली. आम्ही सैनिकी स्कूल चंद्रपूरला गेलो होतो, तर सगळे पालक मीटिंग होती म्हणून सगळे पालक आलेले होते. जवळजवळ आज स्टेशनला त्या दिवशीच आज सकाळी जवळजवळ दीडशे ते दोनशे पालक उपस्थित होते. पण सगळेजण इमर्जन्सी कोणाला असते काय असते, पण पाण्याची सोय नसल्यामुळे खूप गोंधळ उडाला होता या ठिकाणी.
जो गोंधळ उडतो आहे या गोंधळामुळे खास करून महिलांना काय त्रास होतो आहे हे बघणं फार जे आहे गरजेचं आहे. मात्र आता जसं यांनी सांगितलं एक तास, त्यांनी सांगताय की दोन तीन दिवसांपासून जी आता नेमकी काय त्याच्यातली सत्यता ही आपण स्टेशन मास्टर यांच्या माध्यमातूनच घेऊ, स्टेशन प्रबंधकांपासूनच घेऊ की नेमकं किती दिवसांपासून पाणी बंद आहे आणि का बंद आहे यावर आपण त्यांची नक्कीच प्रतिक्रिया घेऊ. ज्या प्रकारे आपण पुरुष प्रतीक्षालय बघितलं आहे त्याच प्रकारे इथे काही महिला प्रतीक्षालय महिला प्रतीक्षालयात सुद्धा काही महिला इथे उपस्थित दिसत आहे. नेमकं महिला प्रतीक्षालयामध्ये काय परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. इथे प्रतीक्षालयाच्या आतमध्ये जे वॉशरूम आहे, सध्या इथे पाणी आहे का? इथे
पाणीच नाही, काहीच नाही आहे.
काहीच नाही, पाणी नाही आहे, पुरी गंदगी आहे, सफाई नाही आहे.
म्हणून आम्ही काही
तुम्ही वापर नाही केला मग याच्यात?
नाही नाही वापर नाही. कशाचा वापर करणार आहे? तिथे आहेच नाही पाणी, तर कशाचा वापर करणार आहे?
थोडं पुढे चालून सांगू शकाल का नेमकं पाणी आहे नाही काय आहे ते परिस्थिती?
वास खूप येऊन राहिला साहेब, जाऊच नाही शकतो. काहीच नाही ना, काहीच पाणी नाही आहे. गंदगी.
आपण इथे बघू शकता की अक्षरशः दुर्गंधी पसरलेली आहे आणि या दुर्गंधीचा कारणीभूत जर काही आहे तर ते गांधी जिल्ह्यातील वर्धा रेल्वे स्टेशनवर पाण्याची जी उपाययोजना असायला पाहिजे होती ती इथे नाही आहे. वास्तविकता इथे महिलांच्या दृष्टिकोनातून शिशु देखरेख गृह सुद्धा बनवला आहे, पण हे शिशु देखरेख गृह कधी कार्यरत राहील? जर पाणीच नाही तर आई तर सोडा, शिशु सुद्धा इथे जगू शकणार नाही, अशी दयनीय अवस्था इथे जी आहे मोठ्या प्रमाणावर दिसून येते आहे. ही शोकांतिका आहे. आपल्यासोबत जे आहे काही नागरिक आणखी इथे नुकतंच पाणी घ्या घ्यायसाठी इथे आले होते. काय इथे सध्या पाणी आहे का?
नमस्कार, मी मयुरेश प्रधान मुंबईवरनं. मी मगाशी नागपूरवरून ट्रॅव्हल करून इथे वर्धा स्टेशनला आलो. तर सर्वप्रथम मी तुमचं जे तिकीट काउंटर आहे वर्धा स्टेशनचं तिकडे गेलो, कारण मी वेटिंग प्रवासी, माझी ट्रेन सव्वा दहा वाजताची आहे. तर जेव्हा मी तिथे वॉशरूमला गेलो तर तिथे वॉशरूमला गेल्यानंतर तिथे सिंकला पण पाणी नाही, आतमध्ये इवन कमोडला फ्लश तर बटन पण नाही आहे, फ्लश आहेच नाही ना जेट स्प्रे आहे. एक साधी एक रेल्वेचीच बॉटल अशी वाकडी तिकडी बॉटल ठेवली आहे, त्याच्यामध्ये पाणी घेऊन लोक कसं वॉशरूमला जाणार? तीच सेम परिस्थिती जेंट्समध्ये पण आहे, तीच सेम परिस्थिती लेडीजमध्ये सुद्धा आहे. कारण तिथे एक लेडीज पण मगाशी सांगत होती, इथेच ते रेल्वे स्टेशन ते तिकीट काउंटर एवढं पॉश बनवलंय, एवढं छान बनवलंय, पण त्याची वॉश त्याची वॉशरूमची कंडिशन अशी आहे. तिथल्यानंतर जेव्हा मी इथे आलो वेटिंग कक्षामध्ये, आतमध्ये गेलो तर इथे आतमध्ये सुद्धा पाणी नाही आहे, सिंकला नाही आहे, वॉशरूमला नाही आहे, कशाला नाही आहे. इथे येऊन मी हात धुवायला, मी जेवलो मगाशी आणि जेवून जेव्हा मी हात धुवायला आलो इथे, तर इथे बघा तुम्ही, इथे एक ड्रॉप पाणी सुद्धा नाही आहे. लोकांनी काहीतरी थुकून ठेवलंय. एवढं स्टेशन एवढं स्वच्छ आहे, एवढं क्लीन आहे, एवढी छान सिटी आहे, एवढं छान शहर आहे, पण इकडे जर पाण्याची सुविधा अशी असेल तिकडच्या लोकांनी कसं सहन करायची ही गोष्ट? आम्ही जेंट्स आहोत, चला आम्ही कुठेही काहीतरी मॅनेज करू शकतो, पण लेडीज लोक कसं मॅनेज करणार? एवढंच सांगायचं आहे.
नक्
याच्यावरती सरकारने, इकडच्या लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.
नक्की या सर्व बाबींवर जे आहे अ, नागरिकांच्या समस्यांना बघता जे आहे व्यवस्थापनाने याच्यावर नक्कीच लवकरात लवकर उपाययोजना करणं फार गरजेचं आहे आणि ही उपाययोजना किती लवकर होतील हे आता आपल्याला बघण्यासारखं राहणार आहे. सध्या पाण्याच्या स- व- वर्धा स्टेशनवरील जे आहे स- पाण्याच्या समस्येला घेऊन सध्या आपण जे आहे वर्धा स्टेशनचे उपस्टेशन व्यवस्थापक अ, त्यांचं जे कक्ष आहे तिथे आपण आलेलो आहोत. नेमकं इथे कोण आहे हे आता बघू. सध्या कक्ष कक्षामध्ये आहे कोणतरी? कोण आहे? आहे का कोणी आहे का?
बोलिए सर.
स्टेशन मास्टर है?
हाँ, बोलिए ना.
एक्चुअली अभी हम लोग अ, पूरे स्टेशन पे घूम करके आ रहे हैं. कुछ समस्या हम लोगों को दिखाई, पानी पानी का समस्या क्या, क्यों, क्या दिक्कत आ रही है?
हाँ, पानी का समस्या दिख रहा है। हाँ, एक्चुअली जो वर्धा स्टेशन में जो पानी का जो सप्लाई होता है, वो अपना जो धाम नदी है वहाँ से सप्लाई होता है, तो उसका जो पाइपलाइन है वो टूट गई है. तो ये आज का नहीं, लगभग अभी पंद्रह बीस दिन से ऊपर होते आ रहे हैं, ये पानी की समस्या चल रही है.
पंद्रह बीस दिन से ये हो रही है तो फिर लोगों को ये मूर्ख क्यों बनाया जा रहा है कि यहाँ पे एक घंटे में पानी आएगा, दो घंटे में पानी आएगा? लोग अभी
हाँ, वैसा है, वो जो बोरवेल है ना, वो बोरवेल में पानी वो स्टोर होता है, कुआं वगैरह जहाँ से भी वो टेम्पोररी व्यवस्था करता है, पानी स्टोर होता है, फिर वो टंकी में डालता है. तो जो कैपेसिटी है कुएं की, उसके हिसाब से वो पानी दे रहा है. लेकिन जो मुख्य जो पानी समस्या है वो, वो जब तक पाइपलाइन ठीक नहीं होती तब तक वो आएगा नहीं.
ये पाइपलाइन ठीक होगी नहीं होगी ये सेकेंडरी चीज है, बट इसके ऊपर कोई ना कोई पैरेलल चीज भी तो होनी चाहिए ना.
हाँ, नहीं.
आज अगर ट्रांस जब भी हम अभी रिसेंट भी बात करके हम लोग आ रहे हैं, जितने भी सफर करने वाले लोग हैं, यात्री है, यात्रियों का सीधा मानना है कि सुबह से वो लोग वेट कर रहे हैं, पानी आएगा अभी आएगा बाद में, बट सुबह से पानी नहीं आ रहा है तो फिर इसके लिए जिम्मेदार कौन?
जी जी। हाँ हाँ, ये बिल्कुल। हाँ, ये बिल्कुल फेस कर रहे हैं। हम लोग को भी परेशानी हो रहा है, पैसेंजर आते हैं, कंप्लेन करते हैं तो हमको भी अच्छा नहीं लगता। हमको भी लगता है कि हम भी किसी का बात ना सुने। यहाँ पे जो बैठा है, जो रिप्रेजेंट कर रहा है, बात तो उसी को सुननी है, चाहे वो नाइट ड्यूटी में हो या अभी के टाइम में हो। आज भी पैसेंजर बोल के गए शाम में, तो वही बात उनसे। ये एक्चुअली काम है आई ओ डब्ल्यू का, बोले तो एस एस सी वर्क का, ये उसके डिपार्टमेंट का, उसके तरफ का फेलियर है ना। वो हमको पानी सप्लाई कराएगा। हाँ, उसमें अगर जो कम ज़्यादा होती है तो हम उस पर अपन ऐसे तो विशेष रूप में अपने ऊपर तक लेटर गया हुआ है, कंप्लेन भी हुआ है हमारे यहाँ, पब्लिक कंप्लेन भी हुआ है, इसकी कॉपी भी ऊपर तक भेजी गई है। लेकिन अभी तो मेन रूप से तो जब तक एस एस सी वर्क अपने को पानी सप्लाई नहीं कराया कंटिन्यूस, तब तक तो हम लोग तो निशब्द है इसके प्रति।
सध्या जे पाण्याची परिस्थिती बघता याच्यामध्ये जे कारण सांगितलं जातं एकामेकांवर ढकलाढकलीचा प्रकार याच्यामध्ये होतो आहे आणि याच्यावर नागरिक जे आहे मोठ्या प्रमाणावर ग्रासित होतात आणि या सर्व ग्रासतेमध्ये नेमकं यात्रींनी कुठे जावं, कुणाकडे जावं, अत्यंत वाईट परिस्थिती जी आहे आपल्याला इथे बघायला मिळते. असलेल्या समस्या आणि पाण्याची जी दुरावस्था ही आपण जर बघितली, पण त्याहूनही अचंबित करणारं दृश्य म्हणजे आपल्या डोळ्यासमोर आहे. केवळ सुशोभीकरणाच्या नावावर भ्रष्टाचार करण्याचं काम जे आहे इथे केल्या जात आहे असं स्पष्ट दिसून येतंय. चांगल्या असलेल्या टाईल्स ह्या कापून इथे जबरदस्ती हे नवीन टाईल्स बसवण्याचा प्रकार सुद्धा जो आहे अशोभनीय प्रकार जो आहे हा केला जातोय, ज्यामुळे सध्या आता इथे आपण बघतोय की नागरिकांना सिमेंट जे आहे पसरलेलं असल्यामुळे कोणी व्यक्ती पडण्याची सुद्धा जे आहे चान्सेस इथे मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. पण नेमकं यामागचं कारण काय? केवळ सुशोभीकरणाच्या नावावर चांगल्या असलेल्या टाईल्स फोडून नेमका कुठला विकास हे प्रशासन दाखवणार आहे, रेल्वे प्रशासन दाखवत आहे, हे अद्याप अस्पष्ट आहे. प्लॅटफॉर्मवर सांगितल्याप्रमाणे जे आहे नागरिकांच्या ज्या समस्या होत्या त्या केवळ जे आहे फलाट क्रमांकापर्यंतच मर्यादित नसून या आपल्या तिकीट कक्ष जे आहे, तिकीट काउंटर जे आहे त्याच्या बाजूला सुद्धा इथे समस्या आहेत असं सांगण्यात आलेलं होतं. नेमकं इथल्या काय समस्या आहेत ह्या सुद्धा आपण आता इथे बघणार आहोत. सध्या नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे जे आहे आपण तिकीट कक्ष जे आहे त्याच्या बाजूचा जो परिसर तिथेच स्वच्छतागृह जे दिसतंय आपण इथे आलेलो आहोत. नेमकं स्वच्छतागृहात काय परिस्थिती आहे बघू आपण. इथं जुने लागलेले नळ काढून नवीन पाईपलाईन टाकलेली दिसतंय, पाणी दिसतंय पण दुर्गंधी फार मोठ्या प्रमाणावर इथे आहे.
सीट्स लागलेल्या आहेत त्या सुद्धा घाणेरडीने भरलेल्या, पण तिथे पाणी टाकण्याची व्यवस्था नसल्यामुळे अत्यंत दुर्दैवी परिस्थिती दिसतंय. पाण्यासाठी जे आहे कुठलं साधन नसल्यामुळे अक्षरशः मोडक्या तोडक्या बॉटलीचा जो प्रकार आहे हा इथे आपल्याला वापर करता करावा लागतोय. सीट फुटलेली आहे अक्षरशः, मोडक्या परिस्थितीत जे आहे तुम्हाला फ्लश दिसतोय. दुपारपर्यंत नागरिकांनी सांगितल्याप्रमाणे पाणी नसल्यामुळे कदाचित ही जी दुर्गंधी आहे किंवा अस्वच्छता जी आहे मोठ्या प्रमाणावर इथे दिसून येते आहे. सध्या ही बिकट परिस्थिती बघता एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रशासन निद्रस्त कसं असू शकतं किंवा ज्या इथे बनलेल्या ज्या काही मोठमोठ्या कमिट्या आहेत, जनप्रतिनिधींच्या कमिट्या आहेत, ह्या अशा निद्रस्त कशा राहू शकतात, त्यांच्याकडे हे लक्ष देण्यासाठी बाकी काहीच उरत नाही का, किंवा त्यांना काय ह्या सर्व समस्यांना समस्या वाटत नाही का, हा एक मोठा चिंतेचा प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित झाला आहे. मध्य रेल्वेच्या वर्धा जंक्शन स्थानकावर जे आहे आपण इथे उपस्थित होतो. आतापर्यंत आपण संपूर्ण ज्या नागरिकांच्या समस्या होत्या किंवा ज्या काही प्रश्न होते त्या प्रश्नांना घेऊन संपूर्ण प्लॅटफॉर्म्सला आपण विशेष भेट दिली होती आणि या भेटीच्या दरम्यान आपल्याला ज्या गोष्टी लक्षात आल्या की अक्षरशः मोठ्या प्रमाणावर एवढं मोठं गांधींची भूमी असताना, विनोबांची भूमी असताना त्यांच्या नावावर अख्खा हा गांधी जिल्हा ओळखला जातो, मात्र त्यांच्या कुठल्याच विचारांवर हे चालताना दिसत नाहीये. अक्षरशः शौचालयामध्ये पाण्याची व्यवस्था दिसत नाहीये. मोठ्या प्रमाणावर इतके तुटके प्रसाधनं दिसत आहेत, दुर्गंधीचा मोठ्या प्रमाणे भरमार आहे आणि ही सर्व परिस्थिती बघता ही बाहेरून दिसणारी जी ही शोभनीयता आहे ही आतून तेवढीच घाण आहे हे आता आपल्याला लक्षात आलेलं आहे. पण या सर्व गोष्टींवर विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वत्र विकास झालाय, विकास झालाय किंवा विकास होतो आहे हे सांगण्यात येत असताना हा याच्या पडद्याच्या मागचा विकास केवळ मोठे मोठे बिल्डिंगा, मोठमोठे कन्स्ट्रक्शन उभारण्याच्या व्यतिरिक्त ते टिकवून ठेवणे हे गरजेचे नाही का, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एवढे मोठे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर उभे तर झाले, पण त्यांचं नियोजन करताना मात्र कुठे कुठेतरी हलगर्जीपणा, निष्काळजीपणा हा मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. त्याच्यामुळे इथे उपस्थित असणारे समस्त जनप्रतिनिधी, त्या व्यतिरिक्त मध्य रेल्वेच्या काही महामंडळ असतील किंवा सॉरी महामंडळ नाही, त्या मध्य रेल्वेच्या काही कमिट्या असतील, काही बॉडी असतील, याच्या ज्या सर्व गोष्टी नियंत्रण करण्यासाठी ज्या दिलेल्या आहेत हे याच्यावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीये. तर त्यामागचं नेमकं कारण काय आहे याबाबतची स्पष्टता येणाऱ्या दिवसांमध्ये मध्य रेल्वे देणार का?
की केवळ आणि केवळ हे कागदावरच होत राहील आणि किती दिवस अजून हा पाण्याचा प्रश्न जो आहे हा नागरिकांना सतत भेडसावत राहणार हे आता बघण्यासारखं राहणार आहे. जर आपल्याला वाटतंय की ह्या सर्व पूर्ण माहितीमध्ये काहीतरी सत्यता आहे आणि नागरिकांच्या हितार्थ आहे तर नक्कीच आपले कमेंट्स आणि आपले मत आमच्या बातमीच्या खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा आणि आपल्यासोबत असणाऱ्या परिसरात काही इतर समस्या असतील त्या नक्कीच आम्हाला कळवा. त्याच्यावर आपलं थेट जे आहे रिपोर्टिंग हे जनसंग्रामच्या माध्यमातून केलं जाईल. धन्यवाद.